नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर मित्रांनो आता अवकाळी पावसाबद्दलची एक सर्वात महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो आता पुढील आठ ते आठ आणि नऊ या तारखेमध्ये महाराष्ट्रामध्ये दोन दिवस हे खूपच अवकाळी प्रमाणामध्ये या ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता ही वर्तवण्यात येते. तर मित्रांनो या ठिकाणी कोणत्या जिल्ह्यांमध्ये या ठि पावसाची शक्यता ही वर्तवण्यात येते तर आपण या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहणार आहोत. तर व्हिडिओला स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये उत्तर महाराष्ट्राचा जो भाग आहे त्यामध्ये नाशिक नाशिकमध्ये सुद्धा खूप प्रमाणामध्ये या ठिकाणी आता वादळीसह या ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता सुद्धा या ठिकाणी वर्तवण्यात येते. त्यानंतर मुंबईमधल्या एरियामध्ये सुद्धा या ठिकाणी तसेच ठाणे, पालघर, कल्याण या ठिकाणी सुद्धा जोरदार वादळीसह या ठिकाणी पावसाची शक्यता ही वर्तवण्यात येते. त्यानंतर पुणेमध्ये सुद्धा उद्या बारा साडेबाराच्या दरम्यान या ठिकाणी पावसाची दाट शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येते. पुण्यासोबतच त्या ठिकाणी जे सव जवळचे कोरेगाव, सासवड या ठिकाणी सुद्धा आता पावसाची शक्यता सुद्धा या ठिकाणी वर्तवण्यात येते. तर मित्रांनो आठ आणि नऊ या तारखेमध्ये महाराष्ट्रामध्ये खूपच प्रमाणात म्हणजे वादळी वाऱ्यासह या ठिकाणी पावसाची शक्यता ही वर्तवण्यात येते. त्यानंतर आपण या ठिकाणी चाळीसगाव, जळगाव, धुळे, नंदुरबार या ठिकाणी सुद्धा उद्या या ठिकाणी पावसाची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात येते. तर मित्रांनो नऊ तारखेला सुद्धा नऊ तारखेला म्हणजे आता या ठिकाणी आठ आणि नऊ हे दोन दिवस खूपच महत्त्वाचे या ठिकाणी देण्यात येत आहे. तर मित्रांनो साडेतीन ते चार दरम्यान मालेगावमध्ये सुद्धा मालेगाव तालुक्यामध्ये सुद्धा या ठिकाणी खूपच मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता वर्तवण्यात येते. त्यानंतर जळगाव, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा या ठिकाणी पाऊस हे मोठ्या प्रमाणात उद्या हे पडणार आहे. त्यानंतर मित्रांनो नऊ तारखेला सुद्धा या ठिकाणी पुणे, मालेगाव, नाशिक, अहमदनगर, सांगली, सातारा, कोल्हापूर आणि या ठिकाणी मुंबईमधले जे ठाणे, पालघर हा जो एरिया त्या ह्या एरियांमध्ये सुद्धा या ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात ही आलेली आहे. त्यानंतर मित्रांनो रत्नागिरीमध्ये सुद्धा रत्नागिरी, सांगली, सातारा या ठिकाणी सुद्धा या ठिकाणी पावसाची शक्यता ही वर्तवण्यात येत आहे. तर त्यानंतर नांदेड, लातूर या ठिकाणी सुद्धा थोड्याफार पावसाची या ठिकाणी शक्यता सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तर मित्रांनो या ठिकाणी आठ आणि नऊ या दोन दिवसांमध्ये आठ नऊ या दोन तारखेमध्ये या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये संपूर्ण म्हणजे वादळी वाऱ्यासह पावसाची शक्यता या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. तर मित्रांनो या ठिकाणी हे जे शेतकरी असतील तर त्यांनीसुद्धा आता या ठिकाणी काळजी घेण्याचे या ठिकाणी त्यांनी निर्देश दिलेले. तर मित्रांनो अशा पद्धतीची संपूर्ण माहिती होती. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन हवामानबद्दलची जी सुद्धा नवीन अपडेट ती तुम्हाला आपल्या चॅनलवर बघायला मिळेल. धन्यवाद.